संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर छान असं थालीपीठ बनवलेलं आहे बघा. तर कसं बनवलं कृती बघा. तर छान शाबू मुरत घातलेले होते मोठे. शाबू छान असे मुरलेले आहेत. 2 बटाटे एकदम कुकरला छान असे मऊसूत शिजवून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडं भाजलेलं आहे, मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणं आणि मिरची आणि त्याच्यासोबत मी 5 रुपयाचं वेपर्सचं पाकिट होतं, तर ते वेपर्सही घातलेलं आहे, बटाट्याचं वेपर्स. आणि ती छान अशी मिक्सरला पावडर करून घेतली शेंगदाण्याचं कूट आणि ते. आणि नंतर बघा, हे शाबू छान मुरलेले आहेत, त्याच्यामध्ये बटाटा छान असा मॅश करून घेतला. नंतर त्याच्यामध्ये जे वाटण बनवलेलं होतं शेंगदाणे, मिरची आणि वेपर्सचे, तर ते वाटण घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर हे बघा, व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे अशा अशा पद्धतीनं. आणि नंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अशी भुरभुरलेली आहे बघा, खूप छान दिसते आणि खूप टेस्टी लागतं. तर हे अशा पद्धतीने नक्की करून पहा. आणि व्यवस्थित असं पाण्याचा हात द्यावा लागत नाही किंवा काही नाही. बटाटा जो आहे मऊसूत आहे आपला, तर त्याच्यामध्येच मळून होतं हे. आणि हे बघा, गोळा करून मी गोळे हे 6 गोळे झाले, तर याचे मी 4 थालीपीठ बनवले. तर त्याच्यासाठी तूप घेतलेलं आहे वाटीमध्ये. तुपाचा हात लावून थोडे थोडे गोळे घेऊन मी थापलेले आहेत हातावरती. आणि नंतर तव्यामध्ये तूप घालून त्याच्यावरती हे थालीपीठ टाकलं आणि परत आणि तव्यात थोडं थोडं दाबून मी पसरलं. तर परतताना थोडंसं इकडून तिकडून जरासं मोडलेलं आहे, पण छान झालं थालीपीठ, खूप छान टेस्टी आणि वैष्णवीलाही खूप आवडलं. तर हे बघा, थोडं थोडंसं हलका हाताने दाब दिलेला आहे आणि तव्यामध्येही. आणि हे बघा, अशा पद्धतीनं खूप छान टेस्टी झालं होतं थालीपीठ. तर ही थालीपीठ आवडलं का नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. व्हिडिओ स्किप न करता पहा आणि असे थालीपीठ नक्की करून पहा. वरून आणि हे बघा, चमच्याने तूप लावलेलं आहे. तर आपली सगळी थालीपीठ तयार आहेत आणि त्याच्यासोबत दही. तर नादच खुळा, एक नंबर चव. तर व्हिडिओ आवडला का नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की करून पहा. धन्यवाद.